नमस्कार मित्रांनो, Horror marathi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अनिकेतला पुण्यातील हॉस्टेलवर आलेला भूताटकी अनुभव सांगणार आहे. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन भूताटकी अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवायला आम्हाला प्रेरणा मिळेल. चला तर मग सुरुवात करूया अनिकेतचा भूताटकी अनुभव त्याच्याच शब्दात. माझं नाव अनिकेत आणि आज मी तुम्हाला मी अनुभवलेला एक भूताटकी किस्सा सांगणार आहे. खरं तर हे सगळं शेअर करणं मला फार कठीण आहे, पण मला सांगायचं आहे. कोणीतरी मला समजून घेईल, माझ्यावर विश्वास ठेवेल, माझी थट्टा उडवणार नाही. एक गडद आठवण जिने माझी रात्रीची झोप उडवली. त्यावेळी मी पुण्यात शिकायला आलो होतो. आमचे जवळचे नातेवाईक कोणी पुण्यात नसल्यामुळे मी लवकरात लवकर पुण्याच्या चॉईस हॉस्टेलवर राहायचं ठरवलं. सुरुवातीचे काही आठवडे मी कॉलेज, पुण्यातील वातावरण आणि मेसवरील जेवण या सगळ्या गोष्टींशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत होतो. हॉस्टेलच्या दुसऱ्या मजल्यावर 204 नंबरच्या खोलीत मी राहायचो. माझ्यासोबत अजून दोन मुलं माझे रूममेट्स होते. आमच्या खोलीतील वातावरण तसं छान होतं. खिडकीतून पुरेसा उजेड येत असे आणि खिडकीतून थोड्या अंतरावर एक वडाचं झाड दिसायचं. सुरुवातीला माझ्या कानावर काही गोष्टी आल्या होत्या. हॉस्टेलवर रात्री एक लाल साडी नेसलेली बाई दिसते, तिच्या पैंजणांचा आवाज येतो वगैरे वगैरे. लांबूनच तेवढ्या त्या गोष्टी कानावर पडत असत. मी स्वतःहून कधी चौकशी केली नाही. नवीन मुलांना भीती दाखवण्यासाठी रॅगिंगचा नवीन प्रकार काढला असेल म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण थोड्याच दिवसात मला त्या गोष्टीची प्रचिती झाली. रात्री जवळजवळ 2 वाजता माझी झोप चाळवली. मला घशाला कोरड पडली होती. मी जागा झालो. खोलीत संपूर्ण अंधार पसरला होता.
समीर वरच्या बंकवर घोरत झोपला होता. विक्रमचा पलंग रिकामा होता. खिडकी थोडीशी उघडी होती. थंड वारा आणि चमेलीचा मंद सुगंध येत होता. आणि मग मला ते ऐकू आले. पैंजणांचा छुमछुम असा नाजूक आवाज. माझ्या काळजात धस्स झालं. पण मी स्वतःशीच मनात म्हणालो, नक्कीच कोणीतरी सिनियर हे प्रँक करत असतील. पुन्हा तो आवाज आला, थोडा आणखी जवळ आल्यासारखा. आणि जवळ येत येत तो आवाज आता आमच्या खोलीच्या बाहेरून अगदी जवळून येऊ लागला आणि भीतीने माझे हातपाय थरथरायला लागले. मला समीरला उठवायचे होते, पण मी बेडवर तसाच ब्लँकेट ओढून पडून राहिलो. माझी हिंमतच झाली नाही उठायची. हळूहळू तो छुमछुम आवाज पुन्हा लांब जात असल्याचा येऊ लागला आणि पुन्हा शांतता पसरली. पण मी उठलो नाही. तसाच बेडवर पडून राहिलो. पूर्ण रात्र जागी राहिलो. जोपर्यंत पहाटेचे किरण खिडकीतून आत शिरले नाहीत तोपर्यंत मला चैन पडले नाही. मला सतत असंच वाटत होतं की कोणीतरी मुद्दाम हे सगळं करत असेल. पण रात्रीच्या अंधारात जेव्हा आपल्याला असले आवाज येतात तेव्हा काळजाचा ठोका चुकतोच. मी समीर आणि विक्रमला याबाबत काहीच बोललो नाही. नक्कीच त्यांनी माझी टर उडवली असती. नंतर दुसऱ्या दिवशी मी खोलीत एकटाच होतो. विक्रम अजून गावावरून आला नव्हता आणि समीर गर्लफ्रेंडबरोबर रात्री मूव्ही बघायला गेला होता. तो रात्री उशिरा येणार होता, पण कधी ते माहीत नाही. हॉस्टेलवर राहायला आल्यापासून मी पहिल्यांदाच एकटा होतो खोलीवर. मला झोप येत नव्हती. नाही म्हटलं तरी आदल्या रात्रीची थोडीफार भीती मला होतीच. मी पुस्तक चाळत बसलो होतो आणि मध्यरात्रीनंतर 1 ते 2च्या सुमारास पुन्हा मला तो आवाज आला. मी बेडच्या कोपऱ्यात भिंतीशी जाऊन बसलो. कालप्रमाणे तो आवाज आपल्या दाराशी येऊन पुढे निघून जाण्याची वाट बघू लागलो. पण आज तो आवाज मला जवळ येताना आला तर खरं, पण माझ्या रूमच्या बाहेर आल्यावर तो आवाज बंद झाला. काही क्षण अगदी शांतता होती. मी जीव मुठीत घेऊन बसलो होतो, काहीही आवाज न करता. आणि दरवाजावर आवाज आला. माझे हृदय भीतीनं धडधडू लागलं. माझ्या तोंडातून काही आवाज निघू नये म्हणून मी तोंडावर हात घट्ट दाबून धरला होता. ते जे काही दरवाजाबाहेर आहे त्याची जाण्याची वाट पाहण्याखेरीज माझ्याकडे काहीही इलाज नव्हता. आणि बाहेरून मला एक रक्त गोठवणारा आवाज आला.
मला माहितीये तू जागा आहेस, दरवाजा उघड.
तो भयंकर अमानवी आवाज ऐकून माझ्या हातापायातील अवसान गेलं. ती बाहेरून जोरजोराने दरवाजा वाजवू लागली. खोलीतल्या सगळ्या वस्तू थरथरू लागल्या होत्या.
दरवाजा उघड, बाहेर ये. दरवाजा उघड, बाहेर ये.
असं ती ओरडत राहिली. मी माझ्या कानावर हात ठेवून घट्ट दाबून घेतले आणि डोळे बंद करून देवाचं नाम स्मरण करू लागलो. त्यानंतर तो भयानक आवाज बंद होऊन मला समीरचा आवाज ऐकू येऊ लागला. अनिकेत, अरे दार उघड, झोपलायस का? समीरचा आवाज ऐकताच मी बेडवरून उडी टाकत खाली उतरलो. दार उघडून त्याला आत घेतलं आणि पटकन दरवाजा पुन्हा बंद करून घेतला. माझा घाबरलेला अवतार बघून त्यानं मला विचारलं, अनिकेत काय झालं, तू का इतका थरथरतोय? मी त्याला घडलेला सर्व प्रकार सांगितला. मला वाटलं होतं तो विश्वास ठेवणार नाही, पण तेव्हा त्याने सुद्धा कबुली दिली की त्याला सुद्धा पैंजणांचा आवाज येत असे. मला सुद्धा असं वाटायचं की हे सगळं प्रँक आहे म्हणून, पण बऱ्याच मुलांचं म्हणणं आहे की हे सगळं खरं आहे. काही लोकांनी तिचा आवाज ऐकलाय, काहींना तर ती दिसलीसुद्धा आहे. मी आता मध्ये जेव्हा घरी गेलो होतो तेव्हा आईने मला ताबीज बांधून दिला होता. तेव्हापासून मला ते आवाज काही आले नाहीत. तुला आणि विक्रमला सुद्धा मी तसा ताबीज बनवायला सांगतो.
समीर मला समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण खरं तर माझी त्या हॉस्टेलवर राहायची हिंमतच होत नव्हती. त्या दिवसानंतर बऱ्याच रात्री मी तिथे जागून काढल्या. माझी तब्येत खराब झाली, पण शेवटी मी ते हॉस्टेल सोडायचा निर्णय घेतला आणि दुसरीकडे PGवर शिफ्ट झालो. पण अजूनही मला रात्रीची शांत झोप कधीच आली नाही.